म्हणे अर्जुना पर्येसी, जो हा बिलासो प्रौढ मानसी, तो अंतराया सो सुखेसे करीतो असे. जो सर्वदा नित्य तत्तु अंतकरण भरितो, परी विषया माझी पतितो जेणे संगे कीजे, तो कामू सर्वता जावे, जयाचे आत्मतोषी मन राही, तोची स्थित प्रभु होये पुरुष जाणे. रामकृष्ण हरे. नाना दुःखी प्राप्ती जयासे उदुग नाही चित्ती, आणि सुखाची आरती आडपे जना. अर्जुना तयाच्या ठाई कामक्रोधो सहजे नाही, आणि भया ते तेने कहे परिपूर्ण तो. ऐसे तो निर्भय निर्विधी तो जाण या स्थिती व स्थितिबुद्धी तो निरोसने उपाधी भेदरहित. रामकृष्ण हरे. जो सर्वत्र सदा सरिता परिपूर्ण चंद्रुका जैसा आत्मोत्मा प्रकाशा माझे न म्हणे, ऐसे अनवांछिती समजता भूत मात्रे सदतता आणि पालटू नाही चित्ता कवणे वेळे गोमटे काही पावे तरी संतोष तेने नाभिवावे. जो कटेचे नागवे विषादासे ऐसे हारी शोक करितो तो आत्मबोध भरितो तो जाना ह्या प्रज्ञतो धनुर्धना. रामकृष्ण हरे. का कृमजिया परी वायला हे पसरी ना तरीच्या वशे अवरे आपोले आपणा, तैसे इंद्रिय आपेसे होती जयाचे म्हणतील कीर्ती तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. रामकृष्ण हरे. अर्जुना अनेक एक सांगेने ऐके कवतिक या विषयांते साधक तेजी नियमे श्रोत्रादी इंद्रिय आवरती परिरसने नियमुन करती तो शस्त्रवदा का कवळी जिती विषयी. जैसे वर्यावरी पालवे खुडजे आणि मुळी उदक घालिजे तरी कैसे नासू निपजे तया वृक्षा तो उदकाचिने बळे अधिके. जैसा आवडीने अंगे फाके जैसा मानसी विके पोके रसनाद्वारा येरा इंद्रिया विषय तुटे का निमुन न रसे विहाटे जे जीवन हे न घडे येणे विना. मग अर्जुना स्वभावे ऐश्या नेमा ते पावे जे प्रभमानुभवे होऊन जायजे ते शरीर भाव नासती इंद्रिया विषय विसरती जे सोहम भाव प्रप्रती प्रगट होयो. रामकृष्ण हरे. एरवी तरी अर्जुना हे आया नये साधना हे राटती जतना निरंतर जयाती आबेचीची घरटी येमणिमाचे ताटी जे मना ते सदा मुठे धरुणे हाते ते किजती कासे अविसे जे इंद्रियाचे पुरडे दैसे का जैसे मंत्र जाते विसरते बोलवे का देखे विषय हे तैसे पावते वृद्धी सिद्धी आची मिसे. मग आकळचे स्पर्शे इंद्राळचे ते संधी मन जाय मग अभ्यासे ठोटावले ठाय जैसे बळकटपणा हे इंद्रियाचे. रामकृष्ण हरे.